वार्ड क्रमांक चार मध्ये रस्त्याच्या कडेला जे मच्छी व्यावसायिक बसतायत त्याच्यामुळे प्रचंड दुर्गंधी येते, आम्हाला त्रास होतो, त्या मच्छी व्यवसाय बंद करा अशा प्रकारची मागणी लक्ष्मण डुंबरे यांनी मागील वर्षी केली होती. उपोषण केल्यानंतर ग्रामपंचायतीने त्यांना शब्द दिला की आम्ही त्या मच्छी विक्रेत्यांची पर्यायी व्यवस्था जागेची करू, उपोषण सोडवा. त्यांनी उपोषण सोडवलेलं आहे. उपोषणकर्त्याचा हेतू त्या ठिकाणी आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, आमच्या परिसरामधल्या लोकांचं आरोग्य बिघडलं नाही पाहिजे अशा प्रकारची त्यांची भूमिका होती. त्या बाजूला एक टपरी पण होती. वास्तविक जर मच्छीवाले तिथे व्यवसाय करत असतील तर ती टपरी सुद्धा तिथनं हलवली नाही पाहिजे. एकाला एक न्याय, एकाला एक न्याय असं होता कामा नये. पंचायतीनं आपला शब्द पाळला नाही म्हणून लक्ष्मण डुंबरे आता पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत. या गावच्या सरपंच यांचं आपण आपलं म्हणणं घेतलेलं आहे की नेमकी तुमची भूमिका काय. त्यांनी आपल्याला असं सांगितलंय की आम्ही यांना विनंती करतो उपोषण सोडा, जागेची उपलब्धता होत नाही, पर्यायी जागा उपलब्ध झाली की आम्ही मच्छीवाले जे लोक आहेत त्यांना बाजूला बसवू. आम्ही मच्छीवाल्यांचं पण म्हणणं घेतलंय. त्यांचं म्हणणं असं आहे की ओतूर शहरामध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमण झाले, रस्त्यावर विक्री होते, सगळ्यांवर कारवाई करा किंवा पंचायतीने आम्हाला पर्यायी मच्छी बाजार विक्रीची व्यवस्था करून द्या. आता नेमकी वस्तुस्थिती काय आहे, उपोषणकर्त्याची मागणी काय आहे, त्यांना शब्द काय दिला होता आपण जाणून घेऊ. उपोषणाचा चौथा दिवस आहे, त्यांची प्रकृती खालावलेली आहे. इथं वास्तविक आरोग्य कर्मचारी असायला हवा, इथं पोलिसांचा एक कर्मचारी असायला हवा. ओतूर हे तसं सेन्सिटिव्ह गाव आहे. तानाजी तांबेंसारखे इथं आक्रमक कार्यकर्ते आहेत, अनेक कार्यकर्ते इथं येत असतात किंवा बाकीचे मच्छीवाले इथं येतात. उपोषणकर्त्याला तब्येतीवर काय पण परिणाम होऊ शकतो. पोलिसांनी देखील इथे एक कर्मचारी ठेवणं अपेक्षित आहे. आपण जरा डुंबरेंशी बोलण्याचा प्रयत्न करूया. भाऊ, तुम्ही उपोषणाला पुन्हा का बसले?
दिलेली आश्वासनं पूर्ण केली नाही त्यांनी. गेले पाच ग्रामपंचायत प्रशासन आहे, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांनी एक वर्षभरामध्ये पर्यायी जागेची व्यवस्था करून हा व्यवसाय दुसरीकडे नेण्यात येईल.
आश्वासन कोणी दिलं होतं? काय आश्वासन दिलं होतं?
पण परंतु एक वर्षामध्ये यांनी कुठलीही भूमिका घेतली नाही, कुठलीही चर्चा घेतली नाही, कुठलाही मार्ग शोधला नाही. जागा कशी काय उपलब्ध होणार?
तुमची नेमकी तक्रार काय?
त्या ठिकाणी जे रस्त्याच्या मधोमध मच्छी व्यावसायिक उघड्यावरती बसतात, त्याची दुर्गंधी, ते कु- भटकी कुत्री तिथे राहतात असतात, मग भटकी मांजरं असतात, ते ब- तुकडे टाकडे घेऊन घरामध्ये येतात किंवा दरवाज्यावरती वट्ट्यावरती घेऊन फिरतायत, त्याच्यावरून दुर्गंधी पसरते. ते सांडपाणी सुद्धा चेंबरमध्ये टाकत नाहीत, ते रस्त्यावरच फेकलं जातं आहे. संध्याकाळच्या पारी अख्खं रक्ताचं थारोळ साचलेलं असतं यांच्या खाली. त्याच्यावर कुठलेही निर्बंध प्रशासनाचे नाही आहेत आणि ते पाळत पण नाही. यांच्यावरती कुठली म- मोठी राजकीय शक्ती आहे यांच्या पाठीशी, त्याच्यामुळं हा सगळा यांना राजकारणाचा भाग चालू आहे, बाकी काहीच नाही आहे. यांनी जर आश्वासन दिले गेले दोन दोन हजार बावीस बावीसला त्यांना स्थलांतरित करण्यासाठीच्या नोटीस आहेत आपल्याकडे, त्यांना स पंचायतीने नोटिसा काढल्या दोन हजार बावीस साली. त्यानंतर सात दिवसाची मुदत दिली, आज सात दिवस अजून पूर्ण झाले नाही का त्यांचे दोन हजार बावीसपासून. त्याच्यानंतर मी उपोषणाला मागल्या वर्षी बसलो. एक वर्षात पर्यायी जागेची व्यवस्था करून आम्ही हा व्यवसाय दुसरीकडे नेण्यात येईल असं मला लेखी आश्वासन दिलं सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने, सगळ्या पत्रकार बंधूंच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने. आणि मग एक वर्षामध्ये यांनी कुठली भूमिका पार पाडली मला ही ही हे त्यांनी उत्तर द्यावं मला. एक वर्षामध्ये आम्ही अशा अशा मिटिंगा घेतल्या, अशा अशा ठिकाणी जागा स्पॉट व्हिजिट केली, अशा ठिकाणी आम्ही प्रयत्न केले. खरंच आम्ही मनापासून प्रयत्न केले असते ना तर एकशे एक टक्का जागा उपलब्ध झाली असती, किंवा त्याच्यावरती मार्ग तरी शोधला असता, काहीतरी मार्ग निघाला असता. पण यांनी विषयच घेतला नाही, ना पंचायतीत घेतला ना मिटिंगमध्ये घेतला. त्यांना प्रत्येक मिटिंगसाठी मी अर्ज केलेत, एकही स एकही अर्जाची दखल त्यांनी घेतलेली नाही. उलट त्यांनी
मग प्रश्न असा आहे, सरपंच मॅडमचं म्हणणं असं आहे की आम्ही पर्यायी जागेची उपलब्धता पाहतोय, जागा शोधतोय, जागा उपलब्ध झाली तर आम्ही पर्यायी व्यवस्था करू. ते जे मच्छी व्यावसायिक जे आहेत ते सुद्धा याच गावचे आहेत. तुमचा आरोग्याचा जो प्रश्न आहे तो आरोग्याचा प्रश्न आम्ही सोडवायचा प्रयत्न करतोय. मच्छीवाल्यांचं म्हणणं असं आहे, आमच्याच मुळावर का उठता? ओतूर गावामध्ये अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला अनेकांचे व्यवसाय आहेत, मग आम्ही जगायचं कसं, आम्हालाच का उठवता? राहिला प्रश्न आरोग्याचा, तर ती जबाबदारी पंचायतीची आहे.
तुम्ही म्हटल्याप्रमाणे ते गावचेच आहेत, त्यांच्या पुढे शासकीय रस्ता आहे, ते पण गावातले जे स्थायिक आहेत, सगळ्यांच्या नावाने सिटी सर्वे नंबर आहेत, सगळे गाव स्थानिक आहेत ना, त्यांनी त्यांच्या दारापुढे व्यवसाय करावा, आमची काही हरकत नाही. आहेत ना ते सगळे गावकीचे जे आहेत ना, सगळे बलाढ्य लोक आहेत, असं काय कोण नाही. तुम्ही त्यांच्या गल्लीत जावे गेले तर सगळे बंगलेच सापडतील तुम्हाला बघायला. काय मग त्यांच्या गल्लीमध्ये काय नाही बसती हे, त्यांच्या दारा घरापुढं का नाही बसती? तिथं पण शासकीय रस्ता आहे, वर्दळ कमी आहे, त्यांनी तिथं करावा. दुसऱ्याच्या घरा घरापुढं जाऊन, दुसऱ्याच्या दुकानापुढं जाऊन काय गरज आहे अतिक्रमण करायची किंवा घाण करायची? त्याची सांडपाणी आज तेरा दिवसाची मुदत दिली होती साहेब, तेरा दिवसामध्ये जवळजवळ पन्नास व्हिडिओ आहेत माझ्याकडे, ते पण माझ्या निदर्शना आलेले त्यावेळेचे दुर्गंधीचे ते कुत्रे वगैरे मांजर वगैरे वाटेवर घेऊन आलेले खात असताना. हा या कुत्र्यांनी किती वेळा माझ्याकडे तिथे ना हल्ले केले, लहान मुलांवरती केले, बायांवरती केले. ते पी एस सी मध्ये तुम्हाला सगळा रिपोर्ट मिळेल किती जणांवरती आजपर्यंत हल्ले झालेले आहेत टोटल. म्हणजे हे फक्त आहे ना दुर्लक्ष करायचं आणि हे ही वस्तुस्थिती ती आहे की हे म्हणतात वीस पंचवीस वर्षापासून तिथे आहेत. अहो वीस पंचवीस वर्षापासून त्यांना तुम्ही जागा उपलब्ध करून देऊ शकले नाही, नाही देऊ शकले तर तुम्ही त्यांना काढू शकले नाहीत, का नाही काढू शकले? याचं उत्तर का नाही ग्रामपंचायतीत? का वीस पंचवीस वर्ष आपण एवढं गाव सुधरवलं पण ते त्यांना का नाही कुठं सुधरवता आलं? का त्यांना कुठं एक गुंटाभर जागा उपलब्ध करून देता आली का यांना?
त्यांचं म्हणणं जागाच नाही ना.
जागाच नाही गावकीकडं, गावाने सिटी सर्वे पर्याय भरपूर आहेत, पण त्यांनी त्यांना माहिती आहेत त्यांनी.
आहे का पर्याय? सुचवा, पर्याय काय आहे का सांगा ना, ऑप्शन सांगा ना एखादा.
आता मी
तुम्ही या गावचे एक सुज्ञ नागरिक आहात, पर्यायी जागा असेल तर सांगा ना.
हा जुन्या पोलीस स्टेशनची जागा आहे, त्याच्यानंतर भरपूर जागा आहे. त्यांनी आता मी सांगण्यापेक्षा भरपूर प्रॉपर्टी कार्ड आहे त्यांचे, त्यांनी त्यांचे चेक करावा. त्याच्यानंतर आहे ना त्याच्या त्याच्यामध्ये सापडत ती सगळ्या जागा. आता मी सांगण्यापेक्षा मी म्हणणार इथून नाही तिथं जाऊ दे तिथं, मला एवढंच म्हणायचं, स्थलांतरित करताना रस्त्यावरती न करता कुठेतरी जागेवरती त्यांना बंदिस्त जागेमध्ये व्यवस्थित स्वतंत्र व्यवस्था करावी, एवढीच माझी म्हणणं आहे.
स्वतंत्र व्यवस्था करावी, तिथे अजून एक टपरी होती, ती टपरी काढली आणि मच्छीवाले मात्र व्यवसाय तिथंच करतात. मग त्या टपरीवाल्यावर अन्याय असं वाटत नाही?
झालायच ना, साहजिकच आहे, साहजिकच आहे.
म्हणजे पंचायतीत दुटप्पी वागते,
हे नाही, विषय असा आहे का जेणेकरून ज्याला वाटेल त्याला एखाद्याने मागणी केली का मला व्यवसायासाठी जागा पाहिजे, जा उचल तुझी टपरीन घाल त्याच्या माड्यावर नेऊन, घाल त्याच्या तिथं नेऊन, ज्याला पाहिजे त्यांनी यायचं तिथं कुठं रस्त्यावरती मा मांडायचं. अहो एवढा हे उपोषणाचे अर्ज झाल्यानंतर यांनी माझ्या पुढं बोंबलाचं दुकान चालू केलं मच्छी मार्केटच्या बाजूला. म्हणजे हे मार्केट कुठं यांची मुदत संपायची अगोदर इथं दुसरी दुकानं लागतात काय, तर ग्रामपंचायतीने आम्हाला सांगितलंय.
म्हणजे पंचायतीचं दुर्लक्ष होतंय किंवा लक्ष नाही.
पंचायतीचं दुर्लक्ष नाही, पंचायत जाणून बुजून आहे ना आपले ना हे बघते, पेशन्स बघतीये, आपलं आहे ना हे अंत बघतीये. हा अंडा बुर्जीच्या गाड्या रस्त्यावरती, दुसरी गोष्ट टपऱ्या ते रस्त्यावरती देत आहेत. त्या दिवशी काय तर बोंबलाचं दुकान लागतंय. मच्छी मार्केट तर अगोदर आहेच आहे, त्याच्यावरती संघर्ष चालूच आहे. त्याच्याबरोबर ग्रामपंचायतीचं नाव घेऊन बोंबीलवाले, म्हणजे ही कोणती पद्धत आहे? तुम्ही कारवाई करायची सोडली आणि अजून माणसं तुम्ही बसवताय का तिथे?
मी तुम्हाला एक मिनिट थांबवतो, तुमची तब्येत बरी नाही, उपोषणाचा चौथा दिवस आहे, उपोषण सुटलं पाहिजे. मी गट विकास अधिकाऱ्यांशी बोलतो, गरज पडली तर तहसीलदार साहेबांशी पण बोलतो. सरपंचांचं म्हणणं घेतलेलं आहे, पुन्हा एकदा सरपंचबाईंचं म्हणणं घेतो. तब्येतीची काळजी घ्या.